वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. इन्कलाब, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद. भारत माता की जय. भारत माता की जय. स्वतंत्र दिन चिराई हो, स्वतंत्र दिन चिराई हो. जय. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा जय. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा जय.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही शिवाजी चौक ते बजाज चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधी पुतळ्यापर्यंत बाईक रॅली काढण्यात आली. आणि आमचा उद्देश असा आहे, जय Maharashtra चालकवाहक संघटना आणि आमचे जे संघटनेचे जे सदस्य लोक आहेत यांचं नेतृत्व म्हणजे काय की केंद्र सरकारने जो मुद्दा घेतलेला आहे हिट अँड रनचा, या एक इश्यू असा पण आहे की हा लवकरात लवकर हिट अँड रन ह्या कायद्यावरती विचार करून आणि हा कायदा मागं घ्यावा या उद्देशाने आम्ही जय Maharashtra चालकवाहक संघटना या सदस्य जितके काही सदस्य आहे यांच्या नेतृत्वामध्ये राहून ही बाईक रॅली काढलेली आहे. आणि सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन असून हा आज खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि महत्त्वपूर्ण दिवस असून या निमित्ताने आम्ही आज बाईक रॅली काढण्यात आलेली आहे.